उतरण. अरे जय, थांब, धावू नकोस, पडशील, असं म्हणत स्वप्ना बाकावरून उठली आणि घसरगुंडीच्या दिशेने चालू लागली. आज नेहमीपेक्षा बागेत जरा जास्तच गर्दी होती. जयला घसरगुंडीवरून खाली घसरत येताना पाहायचं म्हणजे तिच्यासाठी मोठी पर्वणीच असायची. तिला अगदी तिचं बालपण आठवायचं. ती आईबाबांबरोबर बागेत जायची. झोक्यावर, सीसॉवर मनसोक्त खेळायची. भीती फक्त घसरगुंडीची. आई म्हणायची, अगं स्वप्ना खाली ये, बाकी मुलं ताटकळली आहेत. पण स्वतःला असं झोकून द्यायचं आणि उतरणीवरनं घसरत यायचं याचीच तिला भीती वाटायची. वरच्या चौकोनी पत्र्यावरच ती बसून राहायची. तिच्या मागे पायऱ्यांपर्यंत मुलांची रांग लागायची. तिच्या मागची एक दोन मुलं म्हणायची, ए पुढे जा, नाहीतर आम्हाला जाऊ दे, हो ना बाजू. पण ती बाजूही व्हायची नाही आणि खालीही जायची नाही. मग त्यातल्या त्यात एखाद्या पोराने तिला मागून धक्का मारायचा आणि मग ती गरकन खाली यायची. खाली आल्यानंतर मात्र वाटायचं, आपण उतरणीला उगीच घाबरलो. घसरगुंडीची उतरण काय किंवा आयुष्याची, जीव घाबरतोच नाही. मुलांच्या गोंधळाने ती पुन्हा भानावर आली. अरे जय, उतर की खाली, मी आहे पकडायला. हात सोड पाहू त्या घसरगुंडीवरचा. तिच्याच बालपणाची पुनरावृत्ती होत होती जणू. तिला खरं तर हसू येत होतं. कसा बाई हा मुलगा आपल्यासारखाच घाबरा. आपल्याला सावरायला निदान सई तरी होती. बिचाऱ्या जयला मित्रही नाही. त्याच्या अबोलपणामुळे त्याची फार कुणाशी मैत्री होतच नसे. तिच्या मनात विचार येत होते आणि जात होते. पुन्हा टपावरच्या जयकडे पाहून ती म्हणाली, तुला यायचं नसेल तर बाजू तरी हो, बाकी मुलांना खेळू दे पाहू. जयचा चेहरा पाहण्यासारखा झाला. राज्य करायचंही नव्हतं आणि सिंहासन सोडायचंही नव्हतं अशी केविलवाणी अवस्था त्या बिचाऱ्या राजाची झाली होती. मुलांचा गोंधळ वाढत होता आणि आता हळूहळू त्यांचे पालकसुद्धा जमा होऊ लागले होते. तेवढ्यात अचानक एक कॅप घातलेला, गॉगल लावलेला जय एवढाच मुलगा सगळ्यांना बाजूला सारून वर आला. त्या चौकोनी पत्र्यावर मागे जाऊन बसला. त्याने स्वतःच्या पायामध्ये जयला पकडलं आणि म्हणाला, हो पुढे, हात सोड, काय नाही होत. जयला काही कळेपर्यंत त्याने जयने घसरगुंडीला घट्ट पकडलेले हात सोडून टाकले आणि त्याच्या हातात धरले. मागून जयला घेऊनच तो घसरगुंडीवरून सुरदिशी खाली आला. अरे अरे अरे! स्वप्ना एवढं म्हणेपर्यंत दोघेही घसरगुंडीच्या तळाशी पोहोचले होते आणि एकमेकांना टाळ्या देऊन हसत होते. या मुलाची स्वप्नाला जरा गंमत वाटली. काय बिनधास्त मुलगा आहे. त्याचं हसणं थांबल्यावर स्वप्नाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याचे सोनेरी कुरळे केस किती सुंदर दिसत होते. तुझं नाव काय रे बाळा? स्वप्नाने विचारलं. त्याने ऐटीत डोळ्यावरचा गॉगल काढला. शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला आणि म्हणाला, मी ऋषी. स्वप्नाने त्याचा इवलासा हात हातात घेतला. 10 वर्षांचा चिमुकला असेल, पण ॲटिट्यूड एखाद्या हिरोसारखा देत होता.
ऋषी, छान नाव आहे, पण राहतोस कुठे? याआधी तुला कधी बागेत पाहिलं नव्हतं. मी आईकडे राहतो. त्याच्या बाळबोध उत्तरावर स्वप्नाला आणखीन हसू हसू फुटलं. अरे पण मग तुझी आई कुठे आहे? गार्डनमध्ये तू एकटाच आलास की काय? एकटा नाही, बाबांबरोबर आलोय, पण त्या गर्दीत ते कुठेतरी हरवले आहेत. त्यांनाच शोधत होतो, पण मध्येच घसरगुंडी दिसली म्हणून म्हटलं घसरगुंडीची एक राऊंड खेळून जावं, ऋषी म्हणाला. अरे बापरे, या मुलाला म्हणावं तरी काय, म्हणतोय तरी कसा? या एवढ्या गर्दीत हा नव्हे तर याचे बाबा हरवलेत आणि हा मोठ्या तोऱ्यात बाबांना शोधायला निघालाय. पण स्वप्नाला परिस्थितीचं गांभीर्य कळलं. म्हणजे हा ऋषी बाबांचा हात सोडून नक्कीच कुठेतरी धावत आला असणार आणि हरवला असणार आणि आता ह्याचे बाबासुद्धा याची काळजी करत असणार. आता याला सोडायला नको, नाहीतर हा अजून कुठेतरी जाईल. शिवाय आजकाल जमाना काही बरोबर नाही. एवढा गोड मुलगा उगीच कुणा वाईट माणसाच्या नजरेस पडायला नको. हे बघ ऋषी, तू आता माझा हात सोडून कुठेही जायचं नाहीस. आपण तुझ्या बाबांना शोधूया. तुझ्या बाबांचा मोबाईल नंबर माहिती आहे का तुला? नाही, नंबर तर मला बायहार्ट नाही आहे, पण त्यांचा नंबर मी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह केला आहे, ऋषी म्हणाला. तुझ्याकडे मोबाईल आहे? स्वप्नाने आश्चर्याने विचारलं. हो, पण मी तो घरीच ठेवला आहे. मग मात्र स्वप्नाने कपाळावर हात मारून घेतला. बरं मला सांग, तू राहतोस कुठे? म्हणजे कोणत्या सोसायटीत, कोणत्या एरियात? ती एवढं विचारेपर्यंत वॉचमॅन धावत धावत स्वप्नाकडे आला. ताई ताई, या मुलाचं नाव ऋषी आहे का? याचे बाबा याला शोधतायत. वॉचमॅनने विचारलं. हो हो वॉचमन दादा, हा ऋषीच. कुठे आहेत त्याचे बाबा? ती समोरच्या बाजूला कमान आहे ना, तिथे त्यांना थांबायला सांगितलं होतं मी. अहो अख्खं गार्डन धुंडाळलं, पण हा काही दिसत नव्हता. नशीब तुम्हाला तरी भेटला. आता याला याच्या बाबांकडे सुपूर्त करतो. चल रे मुला, असं म्हणत वॉचमन दादा ऋषीचा हात धरू लागले. त्यांचा हात सोडवत ऋषी म्हणाला, अहो काका, मी काही चोर आहे का? मला कशाला पकडताय? मला अजून खेळायचं आहे. बाबा आता मला घरी घेऊन जातील, पण इतक्यात काही मला घरी जायचं नाही. ऋषी गयावया करू लागला. हे बघ, ते सगळं तू तुझ्या बाबांशी बोल बाबा, मी तुला त्यांच्याकडे घेऊन जातो. वॉचमॅन दादा जरा जबरदस्ती करू लागले. मग दोघांची खेचाखेची चालू झाली. तेव्हा मग स्वप्नालाच मध्ये पडावं लागलं. असू दे असू दे वॉचमन दादा, मी त्याला त्याच्या बाबांकडे घेऊन जाते, त्यालाही समजावते, काळजी करू नका, स्वप्ना म्हणाली. बरं, पण मग मी त्याच्या बाबांना सांगून येतो की तुमचा मुलगा सापडला म्हणून. तुम्ही इथेच थांबा, मी त्यांनाच इथे पाठवून देतो, असं म्हणत वॉचमन दादा तर निघून गेले. ऋषी जयकडे पाहत होता. मग स्वप्नानेच ओळख करून दिली. अरे ऋषी, हा जय, तुम्ही दोघे मिळून खेळू शकता. चल जय, आपण झोक्यावर बसू, ऋषी म्हणाला. तेवढ्यात स्वप्नाने त्याला थांबवलं. थांब थांब, आधी तुझ्या बाबांना इथे येऊ दे. तू त्यांना भेट आणि मग वाटेल तिकडे खेळायला जा, पण आधी बाबांना येऊ दे. तुझी कस्टडी त्यांच्याकडे दिली की मग मी निश्चिंत होईन, असं म्हणत स्वप्ना त्याच्या बाबांची वाट पाहू लागली. हलक्या पिवळ्या रंगाचं टी शर्ट, ब्लू जीन्स, डोळ्यावर गॉगल, उंची साधारण 5'10", 5-10, रंग गोरा, दाढी वाढवलेली असा पुरुष पुढे पुढे येत होता. हेच ऋषीचे बाबा असतील का? बहुतेक हेच असावेत. दोघांची स्टाईल मारण्याची पद्धत जवळजवळ सारखीच होती. ऋषी दृष्टीपथास पडताच त्यांनी डोळ्यावरचा गॉगल काढला. त्यांच्या चेहऱ्यावर ताण आणि भीती स्पष्ट दिसत होती. त्यांनी ऋषीला हाक मारली, काय रे, हात सोडून कुठे पळालास? ऋषी काही बोलला नाही, फक्त हसला. फार गोड मुलगा आहे तुमचा. मीच वॉचमन दादांना म्हटलं की तो इथे खेळतोय असं तुम्हाला कळवा, स्वप्ना म्हणाली. इतका वेळ त्याचे बाबा ऋषीकडे पाहत होते, त्यामुळे त्या दोघांची अजून तशी नजरानजर झाली नव्हती. Thank you, तुम्ही होतात म्हणून बरं झालं, नाहीतर याला आणखीन कुठे कुठे शोधायला लागलं असतं कुणास ठाऊक, स्वप्नाकडे वळत तो म्हणाला. आणि मग दोघं एकमेकांकडे पाहत राहिले. स्वप्नाला त्यांचा चेहरा ओळखीचा वाटला आणि कदाचित त्यांनाही. राज, तुम्ही? हो. स्वप्ना? त्याने प्रश्नार्थक विचारलं. बाप रे, किती वर्षांनी भेटतोय आपण, स्वप्ना म्हणाली. हो, 13-14 वर्ष झाली असतील नाही? हो, निश्चितच, राज म्हणाला. पण तुम्ही इथेच राहता का? स्वप्नाने विचारलं. नाही, अलीकडे शिफ्ट झालोय, राज म्हणाला. तुम्ही इथेच राहता? राजने विचारलं. त्याची नजर कुणाला तरी शोधत होती, बहुतेक स्वप्नाच्या नवऱ्याला. हो, इथे जवळपासच. तिने मुद्दामूनच ॲड्रेस सांगायचं टाळून दिलं. त्यानेही फार खोदून खोदून विचारलं नाही. स्वप्नाचं आता लग्न झालं होतं तेव्हा उगीच कशाला ओळख वाढवायची आणि कशाला त्याच त्याच आठवणी उगाळत राहायच्या. आपापल्या आयुष्यात आता आपण पुढे गेलो आहोत. दोघांचेही मार्ग वेगळे झाले आहेत, ध्येय वेगळी आहेत. मग उकरून तेच विषय कशाला काढायचे? पुन्हा नव्याने संबंध कशाला जोडायला जायचे? योगायोगाने भेट झाली, कसं आहे काय विचारलं, बस, तेवढंच ठीक. दोघांच्याही मनात साधारण असेच विचार चालले होते. तेवढ्यात ऋषी म्हणाला, बाबा चला ना आईस्क्रीम खाऊया, माझ्या नवीन फ्रेंडला पण घेऊन जाऊ. ऋषीचा हट्ट पाहून स्वप्नाला सुद्धा एकदम ऑकवर्ड वाटलं. ती पटकन म्हणाली, ऋषी बाळा, आईस्क्रीमचा प्लॅन पुन्हा केव्हा तरी. आता की नाही आम्हाला लवकर घरी जायचं आहे. नाही आई, जाऊया ना ऋषीबरोबर, आम्हाला खूप खेळायचं आहे. जयने पण हट्ट केला. हो नाही करता करता मग राज म्हणाला, इथे जवळच आईस्क्रीम पार्लर आहे, जास्त वेळ लागणार नाही. मग मात्र तिला जावंच लागलं. वाटेत फार काही बोलणं होऊ शकलं नाही. आईस्क्रीम ऑर्डर केल्यानंतर बराच वेळ दाबून ठेवलेला प्रश्न स्वप्नाने विचारून टाकला, ऋषीची आई दिसत नाही. ती ऑफिसच्या कामासाठी परदेशी गेली आहे. जखमेवर मीठ चोळावं असं क्षणभर स्वप्नाला झालं. पण राज खुश आहेत ना, त्यांचं छान त्रिकोणी कुटुंब आहे हे पाहून आणि ऐकून तिला मनापासून बरं वाटलं. एखाद्या व्यक्तीचं हित चिंतणं म्हणजेही प्रेमच. त्यांचं सगळं छान चाललं आहे याचा आनंद होणं हाही प्रेमाचाच एक भाग. इतक्या वर्षांनी भेटून खूप बरं वाटलं, राज म्हणाला. स्वप्नाने फक्त मान हलवली. सई कशी आहे? पुणं सोडलं आणि मग हळूहळू कॉन्टॅक्टही सुटतच गेला. माझा फोन नंबरसुद्धा बदलला ना, त्यामुळे आता काहीच कॉन्टॅक्ट उरला नाही. तिचा नंबर असेल तर द्या ना मला. आजच तिची खूप आठवण काढली होती मी. मगाचचा घसरगुंडीचा प्रसंग आठवून स्वप्ना बोलत होती. तिचाही नंबर तुम्हाला देतो आणि तुमचाही नंबर तिला देतो. सईच्या आठवणीने स्वप्न.
सईच्या आठवणीने स्वप्नाचं मन अगदी व्याकुळ झालं. तिची लाडकी मैत्रीण सई, सुखदुःखाची भागीदार, न कळत घडलेल्या प्रेमाची आणि मन चिरणाऱ्या प्रेमभंगाची एकमेव साक्षीदार. हिम्मत करून राज तिला विचारणारच होता की तुमचे मिस्टर बरोबर नाहीत का? तेवढ्यात स्वप्नाचा फोन वाजला. हो हो मावशी, मी लगेच आले, असं म्हणत तिने फोन ठेवला. मला आता निघायलाच हवं. अहो घरी कामवाल्या मावशी आल्या आहेत आणि चावी घेऊन मी इथे आले. त्या तिथे ताटकळत माझी वाट पाहतायत. जय चल पटकन. तिने पटकन जयला हाताशी धरलं. अहो तुमचा फोन नंबर देताय ना? याच नंबरवर मग सईचा नंबर फॉरवर्ड करतो. क्षणभर ती विचारात पडली, पण मग नंतर लगेचच नंबर देऊन आणि निरोप घेऊन ती चालू लागली. अशी अनपेक्षित भेट झाल्यावर आनंद होतो का की दुःख होतं? अपेक्षा वाढते की अपेक्षा भंग होतो? ही आजची भेट व्हायला हवी होती की नको? असे अनेक प्रश्न तिच्या मनात रात्रभर रेंगाळत राहिले. फोन नंबर देऊन आपण चुकी तर केली नाही ना? उगीच आपल्यामुळे त्यांच्या संसारात किंचितसाही ओरखडा पडलेला मला आवडणार नाही, चालणारही नाही. न जाणो त्यांच्या पत्नी कशा असतील. बायकांच्या मनात संशयाचा किडा वळवळायला फार वेळ लागत नाही. त्यात आपली लग्नाआधीपासूनची ओळख. आपल्याबद्दल त्यांनी त्यांच्या बायकोला काही सांगितलं असेल का? पण नंबर न देऊन तरी कसं चालणार? त्यांनी स्वतःहून नंबर मागितला आणि नंबर दिला नसता तर या जन्मात सईची भेट होणं शक्य नव्हतं. तिला सई आठवली, तिची जीवाभावाची मैत्रीण. लहानपणापासून ते अगदी कॉलेजच्या शेवटच्या वर्षांपर्यंत त्या दोघी एकत्र राहिल्या. तिला ते सगळे दिवस आठवले. सईच्या आणि तिच्या घरातल्यांमध्ये एकोपा होता. म्हणूनच तर हक्काने गावी जाताना तिच्या आईने तिला सईच्या घरी राहण्याची परवानगी दिली होती. वहिनी, गावच्या जमिनीचं काहीतरी महत्त्वाचं काम आलंय हं. घरात स्वप्ना एकटी आहे. मध्ये मध्ये तिच्यावर लक्ष ठेवत जा आणि रात्री तिच्या सोबतीला सईला झोपायला पाठवत जा. आठवडाभर तरी आम्ही गावीच असू. अहो स्वप्नाची आई, तुम्ही काही काळजी करू नका, बिनधास्त गावी जा. मला माझी सई तशीच स्वप्ना. आणि दोघींची एकमेकींवर एवढी माया आहे की दोघी अगदी एका ताटात सुद्धा जेवतील. तेव्हा तुम्ही कसलीही काळजी करू नका. तुमची कामं आरामात आटोपून या. पण तो एक आठवडा मन आणि आयुष्य ढवळून निघाला. दुसऱ्या दिवशी दोघी कॉलेजमधून घरी आल्या तेव्हा सईचा मावस भाऊ राज काही कामानिमित्त इथे राहायला आला होता. दादा, अरे कधी आलास? आणि कामानिमित्त आला असलास तरी आता 10-15 दिवस इथेच राहायचं. सई आग्रहाने त्याच्याशी बोलत होती. सईबाई, 15 दिवस इथे राहिलो तर माझी कंपनी कोण चालवेल? माझा बॉस मला कामावरून काढून टाकेल. पण तू म्हणतेस तर 5-7 दिवस आहे मी इथे. तो असं म्हणताच सईची कळी एकदम खुलली. हो ना, मग आपण भरगच्च प्रोग्रॅम करूया. उद्या पिक्चरला, परवा ट्रेकिंगला आणि तेरवा डिनर पार्टी. कबूल? सईने विचारलं. अगदी कबूल. अरे हो दादा, हिच्याशी ओळख करून द्यायची राहिलीच नाही. ही माझी मैत्रीण. सईचं वाक्य अर्धवट तोडत राज म्हणाला, स्वप्ना ना, ओळखतो की हिला मी. अगं किती वेळा मी इथे आलोय, सतत तुझ्याबरोबर तर असते ती. हां, आता मध्ये 4-5 वर्षांचा गॅप पडला तेवढंच. तो बोलत होता.
आणि स्वप्ना त्याच्या देखण्या रूपाकडे पाहत राहिली. देव एखाद्या व्यक्तीला इतकं सुंदर कसं काय बनवू शकतो कुणास ठाऊक. बस, तोच त्यांच्या प्रेमाचा टर्निंग पॉईंट ठरला. साध्या भोळ्या स्वप्नाच्या प्रेमात राज आकंठ बुडाला. तरी सई म्हणत होती, दादा तू स्वप्नाच्या प्रेमाबिमात पडलायस की काय? अलीकडे मी काय बोलते याच्याकडे तुझं लक्ष नसतं. सारखं त्या स्वप्नाकडे पाहत राहतोस. खरं सांग, तसं असेल तर माझी मदतच होईल तुम्हाला. सई, मग तू मदतीला लागच, कारण खरोखरच मला स्वप्ना आवडू लागली आहे. अगं मला तिच्याशी लग्न करायचं आहे. प्रेम करायचं, एखाद्या मुलीला फिरवायचं आणि मग सोडून द्यायचं, अशा विचारांचा मुलगा मी अजिबात नाही. मी स्वप्नावर मनापासून प्रेम करू लागलो आहे. ही 100% खरी गोष्ट आहे आणि म्हणूनच मला तिच्याशीच लग्न करायचं आहे हेही तेवढंच खरं आहे. फक्त तिच्या मनाचा तेवढा कौल घे. राज म्हणाला, तिच्या मनाचा काय कौल घेणार? ती तर पुरती बावरली आहे. तिची नजर सतत भिरभिरत असते. याआधी ती इतकी गोंधळलेली, इतकी भेदरलेली मी कधीच पाहिली नव्हती. पण आता तू म्हणतोयस ना, तर सरळ सरळ तिला विचारूनच टाकते. आणि मग तिने सरळ स्वप्नाला विचारलं होतं, काय गं, माझ्या दादावर लाईन मारतेस ना? ते ऐकून स्वप्ना काय घाबरली. नाही गं, तुला ते काही म्हणाले का? घाबरत घाबरत तिने विचारलं. ते म्हणजे कोण गं? तिची आणखीन टांग खेचत सईने विचारलं. अगं ते म्हणजे. आणि मग चक्क स्वप्ना लाजली. बरं, मग आता मी तुझी नणंद होणार आहे, तेव्हा आजपासून माझं सगळं ऐकायचं. सई असं म्हणताच तिच्या हातावर हलकेच चापटी मारत चल चावट असं म्हणत स्वप्ना तिथून पळून गेली. म्हणजे दोघांनी एकमेकांना कौल दिला होता. आता फक्त घरी ही बातमी फोडायची बाकी होती. पण स्वप्नाला खूप भीती वाटत होती. तिचे बाबा खूप स्ट्रिक्ट होते. अर्थात ही गोष्ट ती स्वतःहून सांगणार नव्हतीच. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सईच्या आईलाच ती यामध्ये मध्यस्थी करायला सांगणार होती. म्हणजे राजचं स्थळ घेऊन त्यांनी पारंपरिक पद्धतीने स्वप्नाला मागणीच घालायची असा त्यांचा बेत होता. अजून तसं सईच्या आईशी देखील बोलणं झालं नव्हतं. परीक्षा झाल्यानंतर पाहूया असं म्हणून तुर्तास काही दिवसांसाठी तो विषय पुढे ढकलला गेला होता. पण तिकडेच सगळी चक्र उलटी फिरली. स्वप्नाचे आईबाबा गावावरून आले तो स्वप्नासाठी मुलगा पसंत करून. तिची आवड विचारली नाही की पसंती विचारली गेली नाही. चक्क सगळं ठरवून टाकलं. शेती बागायती पाहिली, पण मुलगा कसा आहे, काय शिकला आहे याची चौकशी देखील केली नाही. स्वप्नाने थोडाफार विरोध केला. शिक्षण पूर्ण होऊ दे ना असं म्हटलं. मला पुणं सोडून जायचं नाही असंही सांगून पाहिलं. पण तिच्या वडिलांचा दरारा इतका होता की त्यापुढे तिचं काही चाललं नाही. अशा सगळ्या परिस्थितीत राजचा विषय तरी कळला असता तरी त्यांनी तिला उभं आडवं चिरून टाकलं असतं. ती बिचारी रडत राहिली आणि तिचं ते दुःख, तिची व्यथा राज उघड्या डोळ्यांनी पाहत राहिला, अगदी तिच्या डोक्यावर अक्षता पडेपर्यंत.
त्यांच्या प्रेमाचं फूल उमलण्याआधीच ती कळी चिरडून गेली. त्यानंतर सईच्या आईनेही विवाह मंडळातून एक मुलगी सुचवली आणि राजचं लग्न लावून दिलं. दोघेही मग आपापल्या मार्गाने पुढे गेले. सगळ्या गोष्टी तेवढ्या सोप्या असत्या तर नियतीचं काय महत्त्व राहिलं असतं? नियतीच्या मनात वेगळाच खेळ होता आणि म्हणूनच दोघेजण आज अनपेक्षितपणे एकमेकांसमोर उभे राहिले होते. रात्री स्वप्ना या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत राहिली. राजची सुद्धा अवस्था काही वेगळी नव्हती. काही नाती अस्फुट असतात, पण कायमची मनात कोरलेली असतात. रात्री राजने सईला फोन केला. अरे वा, बंधुराजांना आज बहिणाबाईंची कशी काय आठवण आली? काय रे दादा, कसा आहेस? आणि पिल्लू कसा आहे? भेटतोस की नाही त्याला? की ती महामाया तुला भेटूही देत नाही त्याला? रागारागाने सई विचारत होती. सई, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देतो, पण त्याआधी तुला एक वेगळीच खुशखबर द्यायची आहे, राज म्हणाला. दादा, आता हे सांगू नकोस की तुझं आणि वहिनीचं पुन्हा पॅचअप झालंय म्हणून, सई म्हणाली. नाही गं, ऋषीसाठी माझ्या मनात तसं असलं तरीही तिने तिचा मार्ग शोधलाय. लिव्हिंगमध्ये राहते, मागे तुला बोललो होतो मी. फक्त वाईट ऋषीचं वाटतं. केवळ मला त्रास व्हावा म्हणून डिवोर्स झाल्यानंतरही त्याची कस्टडी मला तिने मिळू दिली नाही आणि आता स्वतः देखील त्याला नीट सांभाळत नाहीये. आताही कुठेतरी तिच्या त्या मित्राबरोबर फॉरेनला गेली आहे ती, ऋषीला माझ्याकडे सोडून. त्यालाही इथून परत जायचं नसतंच गं, पण मग मीच समजावतो आणि परत पाठवतो. बरं, सध्या ते सगळं जाऊ दे, मी काय सांगतोय ते ऐक. अगं, आज मला स्वप्ना दिसली होती. दिसली होती म्हणजे भेटली होती. राज असं म्हणताच सई एकदम उसळली. स्वप्ना? माझी स्वप्ना? ती कुठे भेटली आणि आहे तरी कुठे ती? अरे, आम्ही तिकडचं घर सोडलं तेव्हा तिच्या आईबाबांचा शेजारही सुटला आणि या मुलीने बहुतेक फोन नंबरसुद्धा बदललाय. आता मलाही ब्लॉक केलंय की काय कुणास ठाऊक. पण इतकी वर्ष मी तिला किती शोधलं. आहे कुठे, करते काय, काही ठाऊक नाही. बरं, तिचा फोन नंबर तरी घेतलास की नाही? सईने भराभर प्रश्न विचारले. हो हो, घेतलाय. तोच तुला फॉरवर्ड करतो आता. तुझी आठवण काढत होती ती, राजने माहिती दिली. बरी आहे का रे ती? लग्न झाल्यानंतर मागे एक दोनदा फोन केला होता तेव्हा म्हणाली होती, सासरची श्रीमंती खूप आहे गं, पण माहेरी काही पाठवत नाहीत. आता कशी आहे ती आणि तुला कोल्हापुरात कशी भेटली? सईने विचारलं. अगं, तेवढं काही बोलणं झालं नाही, पण तिचा फोन नंबर तेवढा घेतला. तो तुला फॉरवर्ड करतोय मी. आठवणीने फोन कर तिला, राज म्हणाला. हो दादा, आत्ता बरीच रात्र झाली आहे. उद्या सकाळी सकाळीच फोन करते. ओके, गुड नाईट, असं म्हणून ती फोन ठेवणार तेवढ्यात राज म्हणाला, ए आणि ऐक ऐक. थोडा वेळ पॉज घेऊन मग राज बोलू लागला. सई, तुमच्या संभाषणात जर चुकून माकून माझा विषय निघालाच तर माझ्या आणि मायराच्या डिवोर्सबद्दल स्वप्नाला काही बोलू नकोस हां. म्हणजे आज तसा उडउडता विषय निघाला होता, पण मी अलगदपणे तो टाळून दिला. मी म्हटलं की ती ऑफिसच्या कामासाठी परदेशी गेली आहे म्हणून.
उगीच ती तिच्या सुखी संसारात रमली आहे. माझा विषय, तोही असा निगेटिव्ह, कळल्यावर तिच्या सुखात मिठाचा खडा पडायला नको. यानंतर तिची आणि माझी कधी भेट होणारही नाही आणि आता माझा विषय काढणं बरंही दिसणार नाही ना? I hope मी काय बोलतोय ते तुला कळतंय. हो दादा, काळजी नको करूस. तुझी इच्छा नाही आहे ना, मग तुझ्याबद्दल मी स्वप्नाकडे काहीच बोलणार नाही. अगदी निश्चिंत राहा, असं म्हणून सईने फोन ठेवून दिला. दुसरा दिवस कधी उजाडतो आणि कधी स्वप्नाला फोन करतोय असं तिला झालं होतं. फोन करताना तिच्या मनात 10 वेळा तरी विचार येऊन गेला. मॅडम काय करत असेल? मागे म्हणाली होती, आमच्या घरात सगळ्यांना सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेस लागतात. उगीच मी फोन करायचा आणि तिच्या कामात व्यत्यय यायचा. शेवटी विचार करून तिने फोन लावलाच. हॅलो स्वप्ना, मी सई बोलतेय. सई, अगं तुझ्याच फोनची वाट पाहत होते सकाळपासून, उत्साहात स्वप्ना म्हणाली. अगं मगासपासून विचार करत होते तुला फोन करावा म्हणून, पण म्हटलं तू घरच्या कामांमध्ये बिझी असशील, सई म्हणाली. नाही गं, ऑफिसमध्ये आहे मी, स्वप्ना म्हणाली. ऑफिसमध्ये? ओ, म्हणजे तुमच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये, बरोबर? मला वाटलं आमच्यासारखा जॉब करतेस की काय. ते कसं शक्य आहे? एवढ्या मोठ्या घराण्याची सून आमच्यासारखा 9 ते 5 जॉब बरा करेल, असं म्हणत सई खूप खूप हसली. सई, मी 9 ते 5वालाच जॉब करते अगं, गंभीर होत स्वप्ना म्हणाली. काय? तू आणि जॉब? तुझ्या घरच्यांनी तुला जॉब करू दिला? सई चाचपडून पाहत होती. इतक्या दिवसांनी फोन केला आहेस तर आता ह्या सगळ्या गोष्टी कशाला? जाऊ दे ना ते विषय. कधी कोल्हापुरात आलीस की मग भेटून बोलू. तू कशी आहेस ते सांग, आणि आमचे जिजू कसे आहेत, आणि दोघांमध्ये तिसरा कुणी आलाय का? स्वप्नाने विचारलं. आम्ही दोघेही ठीक आहोत आणि हो, दोघांमध्ये तिसरा आणि तिसऱ्यामध्ये चौथासुद्धा आलाय. हम दो हमारे दो असं चौकोनी कुटुंब आहे आमचं. एक मुलगा एक मुलगी, सई म्हणाली. काय सांगते सई, किती छान गं. पुण्यातच आहेस ना? स्वप्नाने विचारलं. हो, पुण्यातच आहे, पण आता कधी एकदा येऊन तुला भेटते असं झालंय. मला आजच्या आज कोल्हापूरचा ॲड्रेस दे पाहू. असंही दादाला भेटून 3-4 वर्ष होऊन गेली आहे. विचार करते या विकेंडला कोल्हापुरात येईन, दादाकडे उतरेन आणि मग तुझी भेट घेईन, सई म्हणाली. तुझ्या दादा वहिनीकडे माहेरपण उपभोगायला ये तू, पण एक दिवस माझ्याही घरी राहायला हवं हां. त्यांच्या इतकाच माझाही तुझ्यावर हक्क आहे, स्वप्ना म्हणाली. तुझ्याबरोबर येऊन राहायला मला आवडलं का नसतं, पण तुझी जॉईंट फॅमिली, मला अगदी दडपायला होईल गं तिथे. राहायचं वचन देत नाही बाई, पण भेटायला मात्र 100% येईन, सई म्हणाली. एक सांगू का सई, एकदा का माझ्या घरी आलीस ना तर स्वतःहूनच म्हणशील आज दिवस थांबते इथे मग, स्वप्ना म्हणाली. बरं, आल्यावर पाहू, पण हा शनिवार रविवार मोकळा ठेव, मी येते. या शनिवारची दोघी आतुरतेने वाट पाहत राहिल्या. मुलांना घेऊन सई कोल्हापुरात उतरली. ती पहिल्यांदा दादाकडेच गेली. दादा आणि ऋषीबरोबर वेळ छान गेला. संध्याकाळी मात्र ती स्वप्नाला भेटायला तिच्या घरी गेली. खरं तर ॲड्रेस वाचून तिला आश्चर्यच वाटलं होतं. स्वप्ना एका बिल्डिंगमध्ये कशी राहत असेल? तिचा तर मोठा बंगला होता. कदाचित मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे. असो, साधारण 5-5:30च्या सुमारास ती स्वप्नाच्या घरी पोहोचली. इतक्या वर्षांनी दोन जिवलग मैत्रिणींची भेट होत होती.
कितीतरी वेळ दोघींनी गळेभेट करून घेतली. त्यानंतर स्वप्नाने छोट्या जयची ओळख करून दिली. काय गं, घरात बाकी कुणी माणसं दिसत नाहीत? आश्चर्याने सईने विचारलं. असतील तर दिसतील ना? तिच्या या वाक्यावर सई तिच्याकडे पाहत राहिली. स्वप्ना शांत होती. चहा पाणी झाल्यानंतर जय खाली खेळायला गेला आणि मग स्वप्ना आणि सईच्या गोष्टी सुरू झाल्या. हे बघ स्वप्ना, मी अजूनही गोंधळात आहे. अगं तुझा तर मोठा बंगला होता, बागायती शेती होती, मग तू इथे कशी? सईने विचारलं. होतं ना, सगळं होतं, पण नशीब नशीब म्हणतात ते हेच. आईबाबांनी शेती बागायती श्रीमंती पाहून लग्न करून दिलं, पण माझा संसार कधी सुखाचा झालाच नाही. माझ्या नवऱ्याला सगळी व्यसनं होती. परिवार मोठा होता, पण माझ्या नवऱ्याला काडीचीही किंमत नव्हती. त्यात दारू पिऊन लिव्हर खराब झालेलं त्यांचं. आणि मग अवघ्या 3-3.5 वर्षातच हे जग ते सोडून गेले. खरं सांगू का सई, मला फार दुःख वाटलंच नाही. ज्या माणसाने माझ्या आयुष्यात कधी आनंद आणलाच नाही, त्याच्या जाण्याने मला दुःख का व्हावं? त्यानंतर प्रॉपर्टीमध्ये मी हिस्सा मागू नये म्हणून दिरांच्या कुरघोडी सुरू झाल्या. असंही त्यांचा तो पापाचा पैसा मला नकोच होता. मी स्वतः शिकलेली होती म्हणूनच घर सोडायचा निर्णय घेतला. सुरुवातीला खूप त्रास झाला, पण आता सुदैवाने सगळं ठीक आहे. मी आणि माझा मुलगा अगदी आनंदात आहोत. एवढं बोलून स्वप्ना शांत झाली. सई मात्र हतबुद्ध होऊन पाहत राहिली. अगं पण मग तुझे आईबाबा? सईने विचारलं. त्यांचं काय गं? हे बघ, आता तुझं लग्न करून दिलंय तेव्हा तू सासरीच राहायचं, परत माहेरी काही येऊ नकोस. तुझ्या भावांचाही संसार आहेच की, असं म्हणून ते मोकळे झाले. सासरी राहणं शक्य नव्हतं, माहेर बोलवण्यास उत्सुक नव्हतं. मग म्हटलं जगायचंच आहे तर स्वाभिमानाने जगूया. खरंच सांगते, स्वतःसाठी निर्णय घेतला ना तेव्हा खूप आनंद झाला आणि अभिमानही. आज आम्ही दोघंही खूप खुश आहोत. स्वप्ना म्हणाली. हे एवढं सगळं तुझ्या आयुष्यात घडलं आणि तुला मला सांगावंसं वाटलं नाही स्वप्ना? सईने विचारलं. हे सगळं ऐकून तुला तरी बरं वाटलं असतं का गं? मग आपली दुःख कशाला उगाळत राहायची? म्हणून मुद्दामूनच मी सगळ्यांशीच कॉन्टॅक्ट तोडून टाकले. त्या दिवशी अचानक राज भेटले आणि मग तुझा विषय निघाला तेव्हा मात्र राहवलं नाही गं. असं वाटलं तुला येऊन भेटावं, तडक भेटावं, इतकी वर्ष मनात साचलेलं सगळं तुझ्यापाशी मोकळं करावं. आणि खरंच बघ ना, पहिल्यापेक्षा आता किती बरं वाटतंय मला. माझं राहू दे, तुझं सांग, तुझं कसं चाललंय? स्वप्नाने विचारलं. अगदी छान, सई म्हणाली. तू बस आरामात, मी जेवणाची तयारी करते. आज रात्री इथेच राहा, स्वप्ना म्हणाली. स्वप्ना, खरंच आता असं वाटतंय तुझ्याबरोबर इथेच राहावं. अगदी इथे राहायला मला आवडलंही असतं. पुढच्या वेळेस येईन तेव्हा इथेच राहीन, पण आज नको गं. आज मुलांना दादाकडे सोडून आली आहे आणि आता बराच उशीरही झाला आहे. थोड्या वेळातच निघेन मी, सई म्हणाली. अगं पण जेवून तरी जाशील की नाही? जेवल्याशिवाय मी काही सोडायचे नाही, असं म्हणत स्वप्ना जेवण करायला उठली. चल मीही येते मदतीला, सई म्हणाली. जेवण झाल्यानंतर स्वप्ना आणि जयचा निरोप घेऊन सई जायला निघाली. दोघी मैत्रिणींनी पुन्हा एकदा गळेभेट घेतली. सई, एक गोष्ट बोलायची राहिलीच गं. मी जे काही तुला सांगितलं ते बाकी कुणालाही कळू देऊ नकोस. उगीच आपली दुःख इतरांना कळायला नको, स्वप्ना म्हणाली. बाकी कुणाला म्हणजे कुणाला गं? राजदादालाच ना? तू दुःखात आहेस असं कळल्यावर त्यालाही दुःख वाटेल असं तुलाही वाटतंय ना? मग तर मी जाऊन सांगणारच आहे, सई म्हणाली. हा काय वेडेपणा आहे सई? तू त्यांना अजिबात काहीही सांगायचं नाहीस. त्यांच्या सुखी संसारावर जराही ओरखडा पडायला नको. ते त्यांच्या संसारात सुखी आहेत. क्षणभरही त्यांना माझ्या सुखाचा किंवा अगदी दुःखाचाही विचार यायला नको. तू सांगणार नाहीस, माझी शपथ आहे, स्वप्ना म्हणाली. पण तो सुखी आहे हे तुला कुणी सांगितलं? जे तू मला सांगितलंस तेच त्यानेही सांगितलं. तोही असंच म्हणाला, माझा डिवोर्स झाला आहे आणि मी दुःखात आहे हे स्वप्नाला कळता कामा नये. आणि आता तू इथे एकटी आहेस, दुःखात आहेस हे त्याला कळता कामा नये. वा, काय ट्युनिंग आणि अंडरस्टँडिंग आहे तुमच्या दोघांचं. स्वप्ना, हे बघ, हे सगळं मी त्याला जाऊन सांगणार आहे आणि मी काय सांगते याचा तूही विचार कर. त्यावेळेस आईबाबांना प्रतिकार करू शकली नाहीस, पण आज सगळे फासे तुझ्या हातात आहेत. दादाच्या मनात तुमचं प्रेम अजूनही चिरंतन आहे आणि तुझ्याही मनात ते असंच असणार, म्हणूनच तर तू त्याचा एवढा विचार केलास. पण आता स्वतःचाही विचार कर. एकाच ठिकाणी स्टॅग्नंट राहू नकोस. प्रवाहात दे स्वतःला झोकून, काही होत नाही. घसरगुंडीवरच्या बाजूच्या चौकोनी पत्र्यावर बसून जग पाहता येतं गं, पण खरी मजा उतरणीतच असते. तिथेच बसून राहण्यापेक्षा थोडं उतरून बघ की, पुढे आयुष्य खूप सुंदर आहे. जयचा गोड पापा घेऊन सई निघाली. येते मी. तुझी खबरबात जाणून घ्यायला माझा दादासुद्धा तेवढाच उत्सुक असणार आहे, ठाऊक आहे मला. त्यावेळेस त्याच्या उपरण्याची गाठ तुझ्या शालूबरोबर बांधायची राहूनच गेली. यावेळेस मात्र ती संधी मी मुळीच सोडणार नाही. तू फक्त तुझ्या मनाची तयारी करून ठेव, बाकी सगळं करायला मी आहे, सई म्हणाली आणि ती निघूनही गेली. पुढच्या सगळ्या गोष्टी छान घडत गेल्या. जबाबदारी नको म्हणून मायराने ऋषीची जबाबदारी राजवर सोपवली. कस्टडी मिळाल्यामुळे राजला खूप आनंद झाला. ऋषीसुद्धा खूप आनंदात होता. लवकरच सईने दोघांची लग्नगाठ बांधली. जय आणि ऋषी दोघेही आनंदात आहेत. इतक्या वर्षांनी त्यांचं एकेकाळी चुरगळलेलं स्वप्न आत्ता खरं झालं होतं. सुखी संसाराकडे पाहताना स्वप्नाच्या मनात विचार आला, खरंच सईसारखी मैत्रीण मिळणं म्हणजे भाग्यच. लहानपणी घसरगुंडी खेळताना तिने मागून थोडा पुश केला नसता, धक्का दिला नसता तर ती उतरणीची मजा तेव्हाही आपल्याला आली नसतीच. आणि आजही स्थिर स्तब्ध झालेल्या आपल्या आयुष्यात तिनेच हलकासा धक्का दिला नसता तर आयुष्याच्या घसरगुंडीच्या उतरणीची मजा, खरंच त्या मजेलाही आपण मुकलोच असतो की, कारण उतरणीची मजा काही औरच असते.